नमस्कार दादा, जय शिवराय, जय शंभूराजे. तुमचं नाव काय आणि तुम्ही कुठून आलात?
जय शिवराय, जय शंभूराजे. आमचं नाव, माझं नाव महेश गुणवंत बिराजदार.
हम्म.
आम्ही कोंढवा बुद्रुक या परिसरात आलो आणि छावा चित्रपट बघितल्यापासून आपलं राजांनी किती सहन केले हे तेव्हापासून आम्हाला जाणवलं.
हम्म. हम्म. हम्म.
आम्ही इकडे येण्याची पहिलीच वेळ आहे आणि इथं आल्यावर आपण काहीतरी दान केलं पाहिजे.
बरोबर. हम्म.
इथं रक्तदान महायज्ञ हे यज्ञात आपला काहीतरी सहभाग असला पाहिजे हे आम्ही जाणवलं आणि आम्ही ते केलं.
हम्म. बरोबर. हम्म. हम्म.
त्यासाठी आम्ही आम्हाला म्हणजे सौभाग्य समजतो की आपण ह्या रक्तदान शिबिरा दिवशी आपण आपलं काही दान देऊ शकलो, हे आमचं सौभाग्य आहे.
हम्म. बरोबर. हम्म.
राजांसाठी आपण जेवढं काय करू ते म्हणजे खूपच कमी आहे.
कमी.
त्यांनी जे आपल्यासाठी केलेलं आहे, आपला हिंदू धर्म वाचावा म्हणून त्यांनी जे यातना सोसलेले आहेत,
पाणी व्यवस्था रक्तपेढ्यांसाठी
हम्म.
तर त्यासमोर आपण हे जे करतोय
पाण्याची व्यवस्था करायची लवकरात लवकर.
हम्म.
हे म्हणजे अतिशय क्षम्य, पण सर्व
पाणी व्यवस्था.
छावा चित्रपट पाहून त्यांच्या म्हणजे त्यावर तेव्हा तुम्हाला प्रेरणा भेटली की ह्या ठिकाणी येऊन आपण दर्शन घेऊन रक्तदान करावं.
हा हा हो
तर मग धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांचा जन्म कुठल्या दुर्गावर झाला होता?
त्यांचा आता जन्म पुरंदर
पुरंदर दुर्गावर. आणि त्यांचा जन्म ज्या दिवशी झाला ती तारीख माहिती आहे तुम्हाला किंवा तीच
तेवढं नाही आता ते.
नाही माहिती? बरं, जय शिवराय, जय शंभूराजे. दादा, तुम्ही कुठून आला आणि तुम्ही तुमचं नाव काय?
जय शिवराय दादा. आम्ही धामणी या गावातून, नाशिक जिल्ह्यात गाव आहे, तिकडनं आलोय.
हां. हम्म.
ओके, तर अ, रक्तदानाचा हा माझा तसा चौथा अनुभव, पण अ, या यज्ञामध्ये पहिल्यांदाच करतोय आम्ही रक्तदान आणि खूप छान असं वाटतंय.
चौथा. हां हां हां.
म्हणजे शंभू महाराजांनी आपल्या स्वराज्यासाठी जे रक्त सांडलं ते आपण आजच्या काळात नाही करू शकत, पण रक्तदानाच्या अ, कार्यातून किंवा त्या स्वरूपातून आपण म्हणजे फुल ना फुलाची पाकळी असे तेवढं तरी योगदान करू शकतो.
बरोबर बरोबर बरोबर. स्वरूपात हां हां बरोबर बरोबर देऊ शकतो.
येस,
तर मग तुम्ही दोघांनी अ, रक्तदान केलेलं आहे आता?
प्रवेशद्वारावरती गर्दी जशी कमी होईल तेवढी व्यवस्था
आम्ही दोघे भोसले.
भोसले.
हो,
व्यवस्था प्रमुखांनी पाहून व्यवस्था लावायची.
तर तुम्ही दोघांनी रक्तदान, तुमचं नाव?
ज्या रक्तदात्यांना अति घाई आहे
सचिन भोसले.
सचिन भोसले. तुम्ही नाशिकवरून खास करून रक्तदान करण्यासाठी आज इथं आलात आणि संभाजी महाराजांचं दर्शन घेण्यासाठी आलात.
अशा रक्तदात्यांसाठी बाहेर विठ्ठल रुक्मिणी मंदिरामध्ये आणखी एक फॅक्टरीची व्यवस्था आपण करून घ्यायची.
तर छत्रपती संभाजी महाराज यांचा जन्म कुठल्या तारखेला झाला होता?
आपल्याला पुढील दोन तीन दिवसामध्ये ही फेर मिळून जाईल, याची कुठली प्रकारची शंका मनात घेऊ नका. जवळच्या परिसरातील सर्व धारकांना विनंती असेल, आपण स्वइच्छेने
तीस जन्मतारीख नाही माहिती.
नाही माहिती. चौदा मे सोळाशे सत्तावन्न साली महाराजांचा जन्म झाला होता.
फेर न घेता या ठिकाणी नाव लिहून जायचे. तुम्हाला फेर म्हणून फेर दिली जाईल. लांबचे भाविक आलेले धारकरी आणि यावर्षीची संख्या पाहता
संभाजी महाराजांचा जन्म कुठल्या दुर्गावर झाला होता?
पुरंदर.
अशा लोकांना मागणी पडवणं व्यवस्थित नाही, तर आपण सर्वांनी याचा विचार करायचा आहे.
पुरंदर दुर्गावर. संभाजी महाराज यांच्या आईचं नाव काय?
अं, हे नाही, आज संभाजी महाराजांच्या आईचं नाव सई अं, सईबाई.
सईबाई, सईबाई.
बरोबर, सईबाई साहेब. सईबाई साहेब संभाजी महाराजांच्या आईचं.
अच्छा,
संभाजी महाराजांच्या पत्नीचं नाव काय? तुम्ही आता सपत्नीक आलाय, सपत्नीक रक्तदान केले, तर संभाजी महाराजांच्या धर्मपत्नीचं नाव काय?
हो, येसुबाई,
येसुबाई.
येसुबाई साहेब.
येसुबाई राणी.
आणि संभाजी महाराज यांना औरंगजेबाने ज्या क्रूर पद्धतीने त्यांचा छळ केला, त्यांच्यावर अत्याचार केले, त्यावेळेस ते अत्याचार संभाजी महाराजांनी ते सहन केले, त्या- त्यांच्यावर अजून कोणीतरी सहन केले होते, त्यांचं नाव काय?
कवी कलश.
कवी कलश.
छंदोगामात्य कवी कलश.
हो,
संभाजी महाराज यांची जी पुण्यतिथी ती कधी असते?
चौदा मार्च.
चौदा मार्च. पण अ, तिथीनुसार कधी असते माहिती काय?
अमावस्या, अ, ते महिना माघ, फाल्गुन, फाल्गुन अमावस्या,
फाल्गुन. फाल्गुन फाल्गुन महिन्याची अमावस्या, म्हणजे आपल्या हिंदू धर्मातला पवित्र जो सण आहे गुढीपाडवाच्या ज्या आदल्या दिवशी जी अमावस्या असते, फाल्गुन अमावस्या, त्या दिवशी संभाजी महाराज यांची पुण्यतिथी असते.
गुढीपाडव्याच्या आदल्या दिवशी.